माऊली, आपल्या महाराष्ट्रात कपाळावर ठसठशीत गंध लावण्याची पद्धत आहे. प्रत्येक वारकरी कपाळावर चंदन किंवा अष्टगंधाचा टिळा लावूनच दिवसाची सुरुवात करतो. त्यात विठ्ठलाच्या कपाळावर असलेला तो गोल आणि खालच्या बाजूने निमुळता होत जाणारा एक विशिष्ट पद्धतीचा टिळा तर एक विशेष आकर्षणाचा विषय असतो. पण इतर कोणत्याही प्रकारच्या गंधापेक्षा विठ्ठलाच्या कपाळावरचा टिळा वेगळा का ठरतो? या टिळ्याची काही वेगळी गोष्ट आहे का? जाणून घेण्यासाठी आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हरी माऊली. मी Bhagyashree आणि आपण पाहताय bakharlive. आपण जेव्हा जेव्हा आपल्या लाडक्या विठुरायाचं रूप पाहतो तेव्हा तेव्हा त्याच्या कपाळावर अष्टगंध, अबीर आणि चंदनाचं मिश्रण असलेलं गंध लावलेलं असतं. हे गंध विठ्ठलाच्या बाळावर गोल आकारात असतं, तर नाकाजवळ त्याचा आकार निमुळता होत जातो. याबाबत एक पौराणिक कथा सांगितली जाते. तर पुराणानुसार विठ्ठल हा भगवान विष्णूंचा एक अवतार आहे आणि जर विष्णूच्या मूळ स्वरूपाचा विचार केला तर ते क्षीरसागरात शेषनागावर विराजमान आहेत. त्यामुळेच शेषनाग कायम विष्णूच्या सोबत असायचा. पण विष्णू जेव्हा विठ्ठलाच्या रूपात आला तेव्हा हा शेषनाग काही काळासाठी विष्णूपासून दुरावला. म्हणूनच त्या शेषनागाचं प्रतीक म्हणून विठ्ठलानं आपल्या कपाळावर शेषनागाच्या आकाराचा टिळा लावलाय. विठ्ठलाच्या कपाळावरचा गोलाकार चंदनाचा टिळा त्याच्या नाकाजवळ निमुळता होत जातो, म्हणजेच हा आकार शेषनागाच्या फण्यासारखा आहे. या चंदनाच्या गोलाकार टिळ्यामध्ये एक काळ्या रंगाचा अबीरचा छोटासा ठिपका असतो. हा अबीर शेषनागाच्या काळ्या त्वचेचा रंग आहे. ही झाली या टिळ्याबद्दलची कथा. पण या बरोबरीनं याबद्दल आणखी एक गोष्ट सांगितली जाते, ती अशी की आपल्या लाडक्या विठुरायाचं रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरला जातात. पण या वारीसाठी वारकरी जेवढे आतुर असतात तेवढाच विठुराया देखील त्या भेटीसाठी आतुर असतो. पण हे सगळं असलं तरी पंढरपुरात जाऊन वारकऱ्यांना तासण तास रांगेत उभं राहावं लागतं. मात्र आपल्या भेटीसाठी आलेल्या भक्तांना असं वाट बघायला लावणं विठ्ठलाला अजिबात पटत नाही आणि म्हणून आपल्या भेटीला आलेल्या भक्तांच्या चरणाची धूळ आपल्या माथ्यावर लावून घेतो आणि आपल्या भक्तांना सर्वोच्च स्थान देतो. आता तुम्ही म्हणाल की विठ्ठल भक्तांच्या चरणाची धूळ आपल्या माथ्यावर कशी लावून घेतो? तर पंढरपूरच्या मंदिरात रात्री जिथं झाडू मारला जातो तिथं भक्तांची रांग लागलेली असते. त्यामुळे जिथे भक्त तासन तास वाट बघतात त्या जागेवरची माती गोळा केली जाते आणि ती माती चाळून त्यात चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं आणि त्यात अबिराचं मिश्रण टाकून हा टिळा विठ्ठलाच्या कपाळावर लावला जातो. म्हणजे काय, तर या संपूर्ण प्रक्रियेतून विठ्ठल त्याच्या भक्तांप्रती किती कनवाळू आहे, त्याचं त्यांच्या भक्तावर किती अतोनात प्रेम आहे हे यातून दिसून येतं. त्यांचं प्रतीक म्हणून विठ्ठलाच्या कपाळी अबिराचा टिळा लावला जातो. तेव्हा या विठ्ठलाच्या कपाळावर असलेल्या गंधाची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी माऊली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.